दुसऱ्या एका कापडाची छान अशी ओढणी बनवणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जेवढं काही होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करते आणि एका साडीचा किती हा उपयोग नक्की आपण बघूया.
एखादी गोष्ट करायची असली तर मला चैन पडत नाही. मी सकाळी उठून पहिले एक ओढणी घेतली, ओढणीच्याच मापाने उरलेल्या साडीतून छान असा कापड काढून घेतला, थोडा मोठा काढला कारण ही ओढणी मला थोडी छोटी पडत होती. आणि परत एका साडीचा किती हा उपयोग आपण बघणार आहोत. जेवढं करता येईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न केला. उरलेल्याचं थोडासा तुकडा उरलेला आहे त्याचा परत उपयोग करून बघा अशा पद्धतीने मी कापून घेतला. आणि थोडासा एखादी गोष्ट सकाळी सकाळी केली ना, वेळ असला जेव्हा मी करायला बसते, तसं तर दुपारचा टायमिंग आहे, पण कधी लवकर उठली तर बघा या पद्धतीने कापल्यावर काय करायचा, पिको करून घ्यायचा. आणि आपल्याला दोन साईडनं पिको करायला लागला आणि एक लंब्या साईडनं, म्हणजे तीन साईडनं पिको करायला लागला. एक साईडनं साडीचा काटच होता. आणि उठल्या उठल्या हे कामं मध्येच मग मुलाचं टिफिन करायचं होतं, मग परत मी उठून गेली कारण तो उठायच्या पहिलेच मी हे काम करायला बसली होती. आणि तुम्ही बघू शकता पिको इतका छान आणि बारीक झाला आहे. आणि त्या पदराला जे गोंडे होते ना ते काय केले मी सारखं माप घेऊन ओढणीच्या दोन्ही साईडनं म्हणजे 5-5 इंचावर असे लावून घेतले, म्हणजे दोन्ही साईडनं एकसारखे गोंडे येतील. आणि त्या साडीला गोंडे पण होते त्याच्यामुळे ओढणी अजूनच छान वाटायला लागली. किंवा आपण लेसचा उपयोग करू शकतो जर आपल्याला आवडत असेल तर, नाही तर अशी सिंपल पिको केला तरी छानच दिसेल आणि वळकायलासुद्धा येणार नाही. मध्ये मध्ये दोरा निघणं हे कामं तर सुरू असतातच मशीनचे. आणि नवीन मशीनची आता भरपूर अशी प्रॅक्टिससुद्धा झालेली आहे. बघा या पद्धतीने माझं छान पिको झाल्यानंतर मी आहे ना ते गोंडे लावते म्हटलं 5-5 इंचावर सगळे, आणि खूप छान दिसणार आहे ते सगळी ओढणी झाल्यावर तुम्हाला नंतर दाखवतेच मी तुम्हाला कसं झालं, नक्की सांगा ना आपलं आजचं काम. आणि एका साडीचा भरपूर उपयोग कसा करता येईल तो प्रयत्न मी केलेला आहे आणि तो तुम्हाला दाखवण्याचासुद्धा प्रयत्न करते. बघा सर्व झाल्यावर आहे ना असे भरपूर असे त्याचे साडीचे गोंडे होते, 16-17 होते, दोन्ही साईडला मी 8-8 करून असे लावले. आणि पिको पण माझा झाला असता, कालच्या दिवशी पण पूर्ण काम झालं नाही काही, मग आज सकाळी करायला बसले. एखादं काम करायचं म्हटलं कधी करतो असं होते. बघा हे गोंडे मी पूर्ण जमा केले, मोजले किती आहे, म्हणजे दोन्ही साईडनं सारखे सारखे लावता येईल. 5-5 इंचाचं माप घेऊन सगळ्या ओढणीला लावले आहे खालच्या साईडनं, किंवा आपण सुई दोऱ्याच्या साहाय्याने सुद्धा नंतर लावू शकतो, अजून फिट्ट करू शकतो. आणि एक एक दोन दोन शिलाई मारून घेतल्या मी. आणि काही याला गाठ मारली कारण त्याचं वरून जे तुटलेलं होतं ना तरी वरचे दोरे मी कापूनच टाकणार आहे, फक्त थोडे थोडेच लावणार आहे कारण खूप मोठे मोठे दोरे त्याला होते. बघा या पद्धतीने लावून घेत आहे मी सगळं एक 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 असं ठेवून आणि मोजून. आणि आज आहे ना दोरा खूप निघत होता, काय झालं तर मशीनला म्हणजे दोरा तुम्हाला वाटतं कच्चा आहे, कारण जेवढा डार्क कलर असला ना तेवढा थोडा रील कच्चा असते असं लक्षात आलं माझ्या. आणि या पद्धतीने पूर्ण गोंडे लावल्यावर तुम्हाला दाखवते मी.
या पद्धतीने सर्व गोंडे लावतो किंवा सुई दोऱ्याचा उपयोग केला तरी चालेल. आणि खूप छान ओढणी तयार झालेली होती, हे बघून खरंच आनंद झाला. आपण एखाद्या जुन्या गोष्टीतून नवीन गोष्ट करतो ना, ते वेगळीच होते आणि छान पण वाटते ते बघायला. आणि नवीन कोणत्याही गोष्टी करण्याचा आनंद होते आणि स्वतःच्या हाताने केलेलं काम याचा खरंच खूप जास्त वेगळंच वाटत असते आपल्याला, ते कोणतं पण असो समाधान वाटत असते की आपण आपल्या कपड्याचा उपयोगसुद्धा केला आणि ते छान झालं, ते घातल्यावर तर अजूनच छान वाटत असते. या पद्धतीने सर्व काम झालेलं आहे माझं आत्ता ओढणीचं आणि खूप छान झालं आहे. आणि आधी बॉबिन वगैरे भरून ठेवलं तर बरं होते, पण माझी घाईच अशी असते शिवायची की ते कामं करायच्या आधी मला शिवण्याची घाई होती, मग मध्येच बॉबिन संपले, कधी दोरा अडकला, याच्यामध्ये पण थोडा वेळ जातेच. म्हणून आज ठरवलं की दुपारी झोपायचं नाही, पहिले काम करून घ्यायचं, कारण मग सर्व घाई एकच होते. काल तसंच झालं, झाडू मारण्याचा वेळ होते किंवा मुलांना भुका लागतात आणि हे आपलं काम राहून जाते. म्हणून मी काय केलं, आज पहिले हे कामं केले म्हटल्यानंतर मग निवांत आपल्याला थोडा वेळ जरी वेळ मिळेल, मग समाधान खूप मिळते आपले जे ठरवलेले कामं झाले. कारण म्हटलं व्हिडिओ बनवणं झाला पाहिजे, कारण काल पण झालाच नाही मग घाईमुळे. आणि बघा अशा पद्धतीने सगळेच गोंडे लावून घेते. खूप छान दिसत होती ओढणी, गोंडे लावल्यावर अजूनच छान ओढणीचं लूक आलं होतं तिला. आणि ते पुढे दाखवणारच आहे मी तुम्हाला. पूर्ण माझं बनवणं झालं, एका साडीचा काय काय उपयोग केला ते नक्की सांगाल. आणि तुम्ही पण अशा पद्धतीने आपण भरपूर आपल्याकडे साड्या असतात, कारण मी दररोज साडी घालायला आवडते मला आणि त्याच्यामुळे साड्या पण निघतातच. त्या साड्याचा वेगवेगळा उपयोग काहीतरी, कारण शिवण्यासाठी कपडा भरपूर मिळते साडीमधून. आपल्या जर काही शिकण्याची आवड असेल ना नवीन गोष्टीची, तर आपण त्या पद्धतीने करू शकतो. आणि पिकोसुद्धा खूप बारीक आला. पिको करताना आहे ना बघा, हा समोरचा कपडा थोडासा फोल्ड करायचा आणि दुसऱ्या साईडनं लावून घ्यायचा. आणि या पद्धतीने बघा हे मदत जे आलं ना, हे ॲप्रनची खालची शिलाई मारलेली, हा व्हिडिओ आला, कारण सर्व व्हिडिओ एकत्र झाल्यामुळे बराच वेळ लागला मला जोडायला ते. आणि बघा त्या पद्धतीने ते त्याची समजून घेता ती पट्टी ते खालची जी जोडली मी आता ते ॲप्रनची आहे. आणि पुढं तुम्हाला ॲप्रनसुद्धा दाखवते कशा पद्धतीने कापलं आणि कशा पद्धतीने शिवलं ते पण. तुम्ही एका साडीचा वेगवेगळे उपयोग, तुम्ही पिशव्यासुद्धा शिवू शकता विविध प्रकारच्या. आणि मी पण पिशवी दाखवलेलीच आहे तुम्हाला शिवून, ते पण व्हिडिओ नक्की बघा. आणि पुढं थोडासा तुकडा उरला ना, त्याचा पण काहीतरी उपयोग होणारच आहे माझा. या पद्धतीने खालच्या साईडनं फोल्ड करावं लागलं होतं मला.
आता बंद बाजू ही माझ्याकडनं ठेवलेली आहे मी. बंद बाजूकडनं इथं बघा, इथे 6 इंच असं माप घेतलेलं आहे. 6 इंच माप घेतल्यानंतर बघा इथून अशी 12.5 इंचावर अशी बरोबर लाईन मारून इथं पॉईंट काढून घ्यायचा शेवट. इथं पॉईंट काढला की हा आणि वरचा पॉईंट असा छान असा आकार द्यायचा गोलवट. असा गोलवट आकार दिला की खाली बघा इथं 18 इंचावर मी घेतलेलं आहे, म्हणजे आपल्या शिवणामध्ये थोडं जाईल, पूर्ण 18 इंच घेतलेलं आहे. आणि इथे सुद्धा एक लाईन मारून घेतली. आता कापून घेऊ आपण हे ॲप्रन, किंवा तुमच्याकडे एखादं जुनं ॲप्रन वापरत असाल, खराब झालं असेल त्याचे माप घेतलं तरी चालेल. असे जुन्या कपड्यातून वेगवेगळा वापर आपण करू शकतो.
आणि पदरचा कापड वेगळा काढते, कारण पदर त्याला बघा असे ग्रीन रंगाचा होता ना, बघा खाली गोंडे आहे ना, तेच मी ओढणीला लावलेले आहे, तुम्हाला जे दाखवले आधी. आता ओढणी बनवून आणि ह्या पट्ट्या कापून घेते आता.
आता एक खिसा करणार आहे. खिशासाठी घेतलेला आहे मी 8 बाय 8 बाय 8.5, 8 बाय 8.5 खिशासाठी घेतलेला आहे. आणि इथे आपण आता थोडंसं कट देऊन देऊ दोन साईडनं, जे आपली खुली बाजू आहे त्या बाजूला खिशाचे इकडून दोन कोण मी आत दाबणार आहे, त्यासाठी मग काही प्रॉब्लेम होणार नाही दाबायला म्हणून. बघा या पद्धतीने बारीकसं कापता येईल. आणि आता बघून जे मागे लावलेले बांधायसाठी जे बंद असतात ना, ते बंद किती घेतलेले बघूया. हे घेतले मी 21 बाय रुंदी 3.5. आणि हे गळ्यात जो राहणार आहे आपला एक, त्यासाठी मी घेतलेले आहे 29 बाय 4 इंच.
या पद्धतीने सगळे पट्ट्या कापल्या आणि नाडे असे तयार केले, त्याला लटकनसुद्धा लावले, कारण आपण घरीच शिवणार आहे ते वेगवेगळ्या प्रकारचे करून बघायला पाहिजे. आणि मेहनत फक्त आपली असते, बाकी सर्व घरीच वस्तू होते. आणि या पद्धतीने बघा मी सगळं शिवून बघितलं. आणि इथे पण अशी वरून आता गळ्यात हा नाडा तयार केलेला आहे ना, माप सांगितलेलंच आहे, त्या पद्धतीने गोल असा लावून घ्यायचा, एक इकडच्या साईडनं आणि एक तिकडच्या साईडनं जोडायचा, म्हणजे बरोबर गळ्यामध्ये त्याचं माप येणार आहे. आणि बघा लटकन या पद्धतीने केले होते, थोडंसं छोटंसं चौकोनी कपडा घेऊन एकदम छोटे छोटे बनवले मी. कपडा तर होता पण कंटाळा आला होता म्हणून मग छोटेच बनवले, जेवढा कापड होता कापलेला त्याच्यापासूनच, कारण ते नाही बनवले तरी चालले असते म्हणून मग काही एवढं त्याचं हे नाही घेतलं आहे मी मनावर. आणि नंतर बघा अशा पद्धतीने आपला नाडा जोडून झालेला होता. आणि नंतर आपण आता कमरेचे बांधायसाठी दोन साईडला नाड्या करून घेऊ याच पद्धतीने.
आणि सर्व नाडे झाल्यावर मग खिसा लावणंसुद्धा तुम्हाला दाखवते. आणि पहिले जो व्हिडिओ होता ना तशा पद्धतीने खाली फक्त गोट मारला. आणि मी काय केलं, दोन पदरी पदर म्हणजे एकच कापड असल्यानंतर आपण साईडनं सर्व फोल्ड करावं लागेल, पण माझं डबल कापड असल्यामुळे मी सगळं एकाला एक जोडून घेतलं पहिले आणि नंतर खालच्या साईडनं फक्त मला करावं लागलं, ते गोट करावं लागलं थोडासा, नाही तर मग बाकी बघा खिसा पण आहे ना दोन्ही साईडचं अंतर बरोबर घेऊन मधोमध खिसा लावायचा आणि एखादी टाचणी वगैरे लावली ना तर आपला खिसा हलणार नाही. या पद्धतीने बघा मधोमध असा खिसासुद्धा लावणं झाला. आणि पुढं दाखवते मी आपला ॲप्रन कसं झाला तर. आणि नाडेबिडे लावले नंतर त्याच्या पहिले पण दाखवलं होतं. आणि काही काम काल केलं काही आज केलं म्हणून थोडासा गोंधळसुद्धा होते सगळे व्हिडिओ करायला. आणि कारण कालच मला पूर्ण करायचं होतं हे पण नाही झालं. मी म्हटलं चला आपली आवड आहे तर मग त्याचं टेन्शन घेऊन न करता आनंदाने ह्या कामं झाले पाहिजेत म्हणून मग ते मी या पद्धतीने जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करते. कधी सकाळी जर लवकर जाग आला तर उठल्याबरोबर मी हे काम करते, कारण खूप छान वाटते आपल्या आवडीचं काम जर सकाळी सकाळी करायला मिळालं ना, खूप छान वाटते की हे कामही झालेलं असते आणि आनंद तर तो वेगळाच मिळतो. आणि या पद्धतीने आपले ॲप्रन तयार झालेलं आहे. सर्व नाड्या पण लावले, खिसा पण लावला. आणि कसं बनवलं मापे आपण आपल्या याच्याप्रमाणे कमी जास्तही करू शकतो.
शिवता शिवता वेळ कुठे निघून जाते कळतच नाही. बघा या पद्धतीने आपल्या ॲप्रन तयार झालेलं आहे. आता याला आपण इथे खिसा लावून घेऊ आणि नाडे इथे आणि एक असं गळ्यामध्ये या पद्धतीने बघूया जुन्या वस्तूचा कसा उपयोग केला मी ते दाखव आपलं. चला आपलं ॲप्रन शिवून झालं, बघूया आता घालून ते कसं दिसते तर नक्कीच सांगा. बघा या पद्धतीने नाडा पण झाला आहे आणि ग्रीन कलर वापरला मी, पदराचा पण पुरेपूर उपयोग केला नाड्याला आणि याला खिशाला. आणि बघूया आता लावून पूर्ण तुम्हाला दाखवते. बघा या पद्धतीनं बांधून घेतलं की असं आपलं ॲप्रन तयार झालं. या पद्धतीने ते खिसा पण झाला, खिसा थोडा छोटा झाला पण खूप छान दिसते बघा. रंग पण छान झालेला आहे, इथं ग्रीन झालेला आहे, त्यानंतर इथं हे झालेलं आहे आणि छान तयार झालेलं आहे. आता आपले कपडे मळणार नाही तेवढंच आपल्या कपड्यांचं जागा पण कमी पडेल. बघा या पद्धतीने शिवून घेतलं, तो पण साडीचा उपयोग करून. हे खूप जुनं झालं, मी हे शिवलं होतं ना माझ्यासाठी, तर मुलीनं पण शिवून मागितलं होतं. खूप छान आहे कॉटनच्या कपड्यामध्ये, कॉटनच्या कपड्यामध्ये गरमी पण नाही होत. आणि हे मला सुद्धा होते, दाखवते तुम्हाला पूर्ण होता. आणि याला मी दोन खिसे केले होते, मुलीसाठी केलं होतं कारण ती म्हणे मला पण पाहिजे म्हणून.
बघा, या पद्धतीने आहे ना मी दोन रिबीन बनवून घेतल्या, कारण दोन सरळ पट्ट्या कापल्या आणि पिको करून घेतल्या सगळ्या साईडनं. आणि ह्या गोष्टी करताना मला खरंच लहानपणीची आठवण आली. मी आहे ना नेहमी रिबीन घ्यायची आणि ते काही दिवस बांधायची, परत आले ते काका की परत घ्यायची, कारण त्यांच्याकडे बऱ्याच असे पहिले कसं पिना बो रिबीन असं विकायला यायचे. रिबीन भरपूर राहायच्या, वेगवेगळ्या रंगाच्या राहायच्या आणि केस थोडेसे मोठे वाटायला लागते ना, त्याच्यामुळं मग ते रिबीन खूप आवडायचे. आणि दोन बघा, दोन पट्ट्या अशा तयार केल्या मी रिबीनच्या. आणि आता हे मुलीलासुद्धा दोन वेण्या घालून देईन. आणि घरच्या घरी असं काही करून बघितलं तर चांगलं आहे. आपल्या वेळेचा सदुपयोग आपण केला पाहिजे. आपले छंद वेगवेगळे आपण जोपासायला पाहिजे, जे त्याच्यामध्ये आपलं मनसुद्धा रमते आणि वेळ कसं जाते ते पण कळत नाही. घराच्या बाहेर निघावं असं सुद्धा वाटत नाही मग ह्या कामामध्ये जर आपण गुंतलं की, कारण वेळच मिळत नाही तेवढा. आणि हे करण्यामध्ये वेळ तर लागणारच आहे ना, सर्व काही कापणं, शिवणं, जोडणं याला वेळ लागतोच या कामाला. पण तुम्हाला व्हिडिओ मात्र आवडत असेल चॅनलला सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या एका साडीचा किती उपयोग पाहायला विसरू नका. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच सांगा मला कमेंट्स करून. आणि घरातले कामंसुद्धा केले, आवरले आणि आज मी म्हटलं की हे शिवल्यावर मला वेळ मिळेल, कारण मी लवकर बसले, पण काही वेळ कसा गेला कळलंच नाही, वेळ नंतर मिळालाच नाही.
दोन रिबीन तयार झालेली आहे आणि याला पण पिको केला, कारण मला हे लहानपणीची आठवण आलेली आहे.
आणि रीलही संपलं.
लहानपणी आहे ना मला रिबीन लावायला खूप आवडायचं आणि आमच्या गावामध्ये जे काका यायचे रिबीन वगैरे घेऊन, तर आठवड्याच्या आठवड्या रिबीन मी घ्यायची. साडीतले कापड उरले त्यापासून दोन रिबीनसुद्धा बनवल्या आणि अशा कधी मुलीला एखाद्या वेळेस वेण्या घालून देईन किंवा आपण आता व्हिडिओ तर तुम्ही बघितला असेल, नसेल बघितलं नक्की बघा. एक अशी पिशवी शिवली दोन रंगामध्ये, कारण पदर होता ग्रीन रंगाचा आणि साडी होती ब्लू रंगाची, म्हणून याचं असे दोन कलर वापरले. आता थोडंसंच कापड उरलेलं आहे, एखाद्या वेळेस अस्तर वगैरे लावायला किंवा अजून काही डोक्यात जशी आयडिया येईल तसं मी नक्की बनवेन. सगळ्यात जास्त आवडणारी मला ही वस्तू बघा बा, मी ओढणी बनवली आणि याला गोंडेसुद्धा लावले आणि हे गोंडे साडीच्या जे पदराला होते ना त्याचाच उपयोग केला. अजून दोरे वगैरे कापायचे जास्तीचे, म्हणजे खूप सुंदर आपली ओढणी दिसणार आहे बघा. मागच्या वेळेला मी तुम्हाला या पद्धतीने छान असा स्कार्फ बनवणं दाखवला होता, त्याचं पण नाव हेच आहे, एका साडीचा किती हा उपयोग नक्की बघा. त्या वस्तू तुम्हाला आवडल्या तर. आणि छान असा आपण या पद्धतीने स्कार्फसुद्धा वापर करू शकतो जर साडी कॉटनची असेल तर. हा पण आपल्या उन्हाळ्याचा उपयोग होईल. पण ही ओढणी बघा किती छान झालेली आहे. त्या ओढणीला बघा वाटतसुद्धा नाही, कोणी आपल्याला विचारलं ना विचारणार सुद्धा नाही ही ओढणी साडीची झालेली आहे का, कारण खूप छान झालेली आहे. आणि बघा गोंडे लावले अशा पद्धतीने आपण लेससुद्धा लावू शकतो. आणि साडीला आलेले गोंडे होते बघा या पद्धतीने, दोन्ही साईडने सारखं सारखं माप घेऊन अंतर केलेलं आहे. आणि या पद्धतीने बनवलं बघा, याच्यामध्ये पण दोन रंगाचा उपयोग केला, खिसा आणि नाडी ग्रीन रंगाचे केले आणि बाकी ब्लू रंगाचा केला. असा भरपूर एका साडीचा उपयोग झालेला आहे.
आणि सकाळी बागकाम झालं, सर्व कामं झाले आणि मनाला आनंद मात्र झाला. थोडा आराम करायला तर वेळ मिळाला नाही, पण उन्हाळ्याची झाडांची काळजी घेण्यासाठी थोडेसे बरेच काम आज बागेमध्ये केलेले आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला तर चॅनलला परत सांगते एकदा सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांचे पूर्ण बघितल्याबद्दल.